आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस दलानं मोठी कारवाई करत बनावट दारू तयार करण्याचा एक कारखाना उद्ध्वस्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं सहजीवन नगर येथील एका घरातून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एका आरोपीला ताब्यात घेतलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की शहरातील सहजीवन नगर इथं राहणारा गणेश नारायण निकम वय वर्ष बावन्न हा आपल्या घरात अवैधपणे देशी व विदेशी बनावटीची दारू तयार करत आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सव्वीस ऑगस्ट रोजी छापा टाकला. छाप्यादरम्यान पोलिसांनी आरोपी गणेश निकम याच्या घरातून बनावट दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य आणि रसायन जप्त केले. यात सहाशे लिटर स्पिरिट, दारूच्या बाटल्यांची बुचं पॅक करण्याचं मशीन, विविध कंपन्यांची बुचे, रिकाम्या बाटल्या, रासायनिक द्रव्य आणि द्रव्य दारू भरण्यासाठी वापरण्यात येणारी नळी अशा एकूण एक लाख अडुसष्ट हजार नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.